नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आमदार सुलभा गायकवाड यांच्या निधीतून कल्याण पूर्व 100 फुटी गार्डन रस्ता क्रीडा संकुलाच्या संरक्षण भिंती ओपन जिम सह विविध विकास कामाचे भूमिपूजन सोहळा संपन्न. कल्याण पूर्वेत राजकीय पक्षांची परस्पर होणाऱ्या विकास कामावरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे.
यात प्रामुख्याने शिवसेना शिंदे गट व भाजप यांच्यातील संघर्ष पाहायला मिळत आहे. असं जरी असले तरी येऊ घातलेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने काम करत आहे. कल्याण पूर्वेत विकास काम प्रलंबित असल्याचा तसेच शहराचा विकास झाला नसल्याचा आरोप कायम होत आहे. अशातच कल्याण पूर्व विधानसभेच्या आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या नेतृत्वात कल्याण पूर्वेत विविध कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. या भूमिपूजन सोहळ्यादरम्यान आमदार सुलभा गायकवाड यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, पॅनल नंबर 15 मध्ये 1 कोटी 65 लाखांची जी कामे आज मंजूर केलेली आहे त्यात आम्ही भूमिपूजन करत आहोत. यामध्ये गार्डन आहे, गार्डन संरक्षण भिंत, ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याची लाईन आहे, रस्ता आहे, अशी कामे केली आहे. नागरिकांच्या सुविधांसाठी जे वचन दिले ते वचन आज मी पूर्ण करत आहे. त्यानंतरही येथे भूमिपूजन बाकी आहे आणि तेही वचन मी पूर्ण करणार आहे. तसेच स्थानिक महिलांनी प्रतिक्रिया देत सांगितले, विधानसभेला वहिनीने प्रचारादरम्यान आम्हाला वचन दिले होते, त्या वचन ते पूर्ण करत आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, त्या अगोदर त्यांना ही कामे पूर्ण करायचे आहेत. एक स्त्री रणांगणात उतरली तर काय करू शकते हे सुलभा वहिनीने दाखवून दिले. अशा प्रकारे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या निधीतून कल्याण पूर्वेत येथील विविध कामांचे भूमिपूजन कार्यकर्ते, पदाधिकारी, स्थानिक नागरिक यांच्या उपस्थित संपन्न झाले.
पॅनल नंबर 15 मध्ये 1 कोटी 65 लाखाची जी कामं आज मंजूर केलेली आहेत आणि त्यांचं आज भूमिपूजन करतोय. तर याच्यात गार्डन आहे, गार्डनची संरक्षण भिंत आहे आणि एक ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे, पाण्याच्या लाईनीचं आहे आणि रोडचं आहे, अशी कामं पास केले. आणि ज्या पण वचनपूर्ती म्हणजे वचन दिला होता नागरिकांना, जे नागरिकांच्या सुविधांसाठी, ते आज वचन पूर्ण करतोय. आणि याच्या नंतरही अजून आपले भूमिपूजन बाकी आहेत आणि तेही मी वचन पूर्ण करणार आहे.
विधानसभेचा प्रचार करत होतो त्यावेळेस या ठिकाणी वहिनींचा आम्ही प्रचार केला होता आणि आता पॅनल 15 पडलेले आहे. तर त्या हिशोबाने वहिनींनी जे आम्हाला वचन दिलं होतं नागरिकांसाठी तर या ठिकाणी त्या पूर्ण करत आहेत, धडाडीने कामं घेत आहेत. आणि अजूनही या ठिकाणी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाहीत, तर त्याच्या अगोदर त्यांना ही कामं सगळी पूर्ण करायची, त्यांनी दिलेले जे वचन आहे ते त्यांना या ठिकाणी पूर्ण करून दाखवायचे. एक स्त्री जर रणांगणात उतरली तर काय करू शकते ते या ठिकाणी या सुलभा वहिनीने दाखवून दिलेलं आहे. आणि असंच त्यांचं धडाडीचं कार्य या ठिकाणी चालू राहील. आणि महायुतीच्या हिशोबाने मी आज या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले. त्यांनी महायुतीच्या हिशोबाने आम्ही जे काही त्यांच्यासाठी केलं होतं ते या ठिकाणी त्यांनी आमच्यासाठी सुद्धा हे जे वचन दिलेले ते आज या ठिकाणी पूर्ण केले, त्याचा मला खूप आनंद आणि समाधान वाटत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.